खरं तर कंडक्टर सारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीच आपलं नाही. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठंच जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बस आपली नाही. बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सगळं सुपूर्त सुपूर्त केलं की झालं. जीवन जगताना जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही. ज्यातून प्रवास करायचा ती बस आपली नाही. बॅगेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सगळं सुपूर्त सुपूर्त केलं की झालं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे.